कॅन्सर शरीरात पसरण्यापूर्वी दिसतात ही 13 लक्षणे. जगात दरवर्षी 96 लाख लोक कर्करोगानं मृत्युमुखी पडतात. कर्करोग हे मृत्यूचे दुसरे सर्वात मोठे कारण आहे. कॅन्सरची लक्षणे काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वेळीच खबरदारी घेतल्यास कॅन्सरवर यशस्वी मात करता येते. कॅन्सर हा एक गंभीर व जीवघेणा आजार आहे. कॅन्सर झाल्यानंतर लगेचच त्याची लक्षणे शरीरात आढळून येत नाहीत. तसेच कॅन्सरची सुरुवातीची लक्षणे ही इतर साध्या आजारांसारखीच असतात. त्यामुळेच आपण या लक्षणांकडे दुर्लक्ष करतो आणि कॅन्सरच्या पेशी हळूहळू संपूर्ण शरीरभर पसरतात. कॅन्सरचे निदान होऊन उपचार सुरू करेपर्यंत खूप उशीर झालेला असतो. कॅन्सरची लक्षणे वेळीच ओळखल्यास कॅन्सरवर मात करता येते. कॅन्सरची लक्षणे दिसू लागताच ताबडतोब डॉक्टरांना दाखवणे गरजेचं असते. गेल्या 2-3 आठवड्यापासून तुमच्या शरीरात खालील लक्षणे दिसत असतील तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला नक्की घ्या. तसेच कॅन्सरची तपासणी करून घ्या. वजन कमी होणे. कोणत्याही कारणाशिवाय अचानक वजन कमी होणे हे कॅन्सर होण्याचे मोठे लक्षण आहे. 5 किलो किंवा त्याहून अधिक वजन अचानक कमी होणं हे कर्करोगाचं पहिलं लक्षण असू शकतं. अचानक वजन कमी होणे हे प्रामुख्यानं स्वादुपिंड, पोट, अन्ननलिका किंवा फुफ्फुसाच्या कर्करोगाचे लक्षण असते. तिळाच्या रंगात, आकारात व पोतात बदल. आपल्या शरीरावर अनेक ठिकाणी तीळ असतात. कोणत्याही कारणाशिवाय जर या तिळाच्या आकारात, रंगात किंवा पोतामध्ये बदल जाणवला तर हे त्वचेच्या कर्करोगाचे म्हणजेच स्किन कॅन्सरचे लक्षण असू शकते. तोंडात बदल. विनाकारण तोंडात एखादी जखम झाली असेल, त्यातून रक्तस्राव होत असेल, वेदना होत असतील तर हे तोंडाच्या कॅन्सरचं लक्षण असू शकते. अशा ठिकाणी शक्यतो बधीरपणा येतो आणि अशी जखम औषध घेऊनही बरी होत नाही. लघवी करताना रक्तस्राव. लघवी करताना रक्तस्राव होत असेल म्हणजेच रक्त येत असेल तर हे UTI म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असू शकते. यालाच मराठीत मूत्रमार्गाचं इन्फेक्शन असे म्हणतात. परंतु जर हे UTI नसेल तर हा मूत्रमार्गाचा कॅन्सर असू शकतो. मूत्रमार्गात ट्यूमर तयार झाल्यामुळे लघवीतून रक्त येऊ शकते. शौचामधून रक्त. लघवीप्रमाणेच शौचामधून रक्त पडत असेल तर हे देखील कॅन्सरचे लक्षण असू शकते. शौचामधून रक्त म्हणजे मूळव्याध असण्याची दाट शक्यता असते. परंतु रक्तासोबत वजन कमी होणे, सतत थकवा जाणवणे अशा तक्रारी असतील तर हा पोट, आतडी किंवा गुदद्वाराचा कॅन्सर असू शकतो.
रक्ताचा कॅन्सर. कधी कधी आपल्या शरीरात पुरेशा लाल रक्तपेशी अर्थात रेड ब्लड सेल्स तयार होत नाहीत. या आजाराला एनिमिया म्हणतात. लाल रक्तपेशी अस्थिमज्जा म्हणजेच बोन मॅरोमध्ये तयार होत असतात. यामुळे ल्युकेमिया, लिम्फोमा आणि मल्टिपल मायलोमा यांसारखे कॅन्सर होण्याचा धोका असतो. ल्युकेमिया म्हणजेच ब्लड कॅन्सर, रक्ताचा कॅन्सर. खोकला. बरा न होणारा खोकला तसेच आवाज जड होणे ही लक्षणे फुफ्फुस, स्वरयंत्र म्हणजेच घसा आणि थायरॉइड ग्रंथींचा कॅन्सर असल्याचं सूचित करतात. थकवा. दिवसभर काम केल्यानंतर आपल्याला साहजिकच थकवा येतो, परंतु कोणतेही कष्टाचे काम न करता थकवा येत असेल तर हे कॅन्सरचे एक लक्षण असू शकते. पुरेशी झोप आणि विश्रांती घेऊनही आपल्याला थकल्यासारखे वाटत असेल तर हे ल्युकेमिया म्हणजेच ब्लड कॅन्सर, आतडे किंवा पोटाच्या कॅन्सरचे लक्षण असू शकते. कॅन्सरच्या पेशी शरीरात पसरण्यासाठी शरीरातीलच पोषक तत्वांचा वापर करतात आणि त्यामुळे शरीराला पोषक तत्वे न मिळून आपल्याला थकवा जाणवतो. स्तनांचा कॅन्सर. स्तनांच्या आकारात बदल होणे, त्यावर गाठी निर्माण होणे ही स्तनांच्या कर्करोगाची लक्षणे आहेत. स्तनाभोवतीच्या भागांचा रंग बदलणे, स्तनाग्राभोवती बदल होणे किंवा स्तनातून असामान्य स्राव अर्थात डिस्चार्ज होणे ही लक्षणे स्तनांचा कर्करोग झाल्याचं सूचित करतात. अन्न गिळताना त्रास. अन्न गिळताना त्रास होणे, घशात काहीतरी अडकल्यासारखे वाटणे ही घसा, फुफ्फुस किंवा पोटाच्या कॅन्सरची लक्षणे आहेत. हा त्रास 2 आठवडे किंवा त्याहून अधिक काळ राहिल्यास ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा. अचानक व कधीही ताप येणे हे रक्ताच्या कॅन्सरचे मुख्य लक्षण आहे. या तापासोबत घाम येतो. हा ताप शक्यतो रात्री येतो. सतत डोके दुखणे. 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ सतत डोके दुखणे हे ब्रेन ट्यूमरचे लक्षण असू शकते. ही डोकेदुखी औषधे घेतल्यानंतर देखील बरी होत नाही. सतत पोट फुगणे. सतत पोट फुगणे तसेच भूक मरणे हे कोलन अर्थात आतड्यांचा कॅन्सर किंवा गॅस्ट्रिक कॅन्सरचे प्रमुख लक्षण आहे. ही लक्षणे 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ राहिली तर तात्काळ डॉक्टरांना दाखवावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.